नववर्षाला इचलकरंजी आगारच्या एसटीमध्ये बिघाड, धक्का मारून ही एसटी जाग्यावरून हलण्यास तयार नाही. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी इचलकरंजी आगाराची एसटी बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावर बंद पडली. नागरिक व महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी धक्का मारूनही एसटी जाग्यावरून हलण्यास तयार नव्हती. त्यामुळे कोडोलीकडे जाणाऱ्या प्रवाशांना नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ती महामंडळाच्या गलथान कारभाराचा अनुभव आला. त्यामुळे प्रवाशांना एसटीतून उतरून वडापचा आधार घ्यावा लागला. इचलकरंजी एसटी महामंडळाच्या आगाराकडे दोन वर्षात अनेक नूतन गाड्या समाविष्ट झाल्या आहेत. या गाड्यांचा वापर हा लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी केला जातो, तर कालबाह्य या जुनाट गाड्यांचा वापर आजूबाजूच्या खेड्यांमध्ये फेऱ्या मारण्यासाठी केला जातो. जुन्या गाड्या या अत्यंत खराब अवस्थेत असल्याचे वेळोवेळी निदर्शनास आलं आहे. आगारमधील तांत्रिक विभागाचे कर्मचारी एसटी बसची दुरुस्ती करताना हलगर्जीपणा करत आहेत असे वारंवार दिसून येतं. त्याचा फटका मात्र प्रवाशांना सोसावा लागतो. बसमध्येच बंद पडल्याने प्रवाशांना ताटकळत रस्त्यात उभं राहावं लागतं. अनेक वेळा त्यांना तासनतास वाहनेही मिळत नाहीत. प्रवाशांनी तिकीट काढले असल्यामुळे इतर वाहनांचाही वापर करता येत नाही, तर दुसऱ्या येणाऱ्या बसमध्ये बसण्यास जागा नसल्याने प्रवाशांची वारंवार कुचंबना होताना दिसत आहे. आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रवाशांनी खचाखच भरलेली एसटी बस स्थानकावरून पट्टणकोडोलीकडे रवाना झाली, परंतु प्रवेशद्वारातच बसमध्ये बिघाड झाल्याने एसटी मागेही जाईना आणि पुढेही जाईना. चालकाने इतर सहकारी कर्मचाऱ्यांना बोलावून बसला मागून आणि पुढेही धक्का मारून हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु बस मात्र काही जागा सोडायला तयार नव्हती. तसेच पर्यायी दुसऱ्या एसटीचीही सोय प्रशासनाकडून करण्यात आली नसल्याने बसमधील सर्व प्रवाशांनी वडापचा मार्ग अवलंबत पट्टणकोडोली गाठले. दरम्यान बंद पडलेली एसटी बस ही प्रवेशद्वाराच्या मधोमध दोन ते अडीच तास त्याच अवस्थेत अडकून बसली होती. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला होता. मुख्य रस्त्यावर अर्धी बस आल्याने वाहतूक कोंडी होताना दिसत होती. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.